मनमेंहैविश्वास हे विश्वासनांगरेपाटील सरांचं पुस्तक. या पुस्तकातील पहिला भाग गाव आणि गोतावळा. यात लेखक आपल्या बालपणीच्या आठवणींमध्ये डोकावतात आणि आपल्या मूळ गावच्या जीवनशैलीचे वर्णन करतात. या आठवणींमधून आपणही आपल्या बालपणातील काही पैलू आठवून जातो आणि विश्वास, श्रद्धा व सकारात्मकतेच्या वाटेवर चालायला प्रेरणा मिळते. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. चॅनलला लाईक, शेअर व सबस्क्राईब करा. बेल आयकन दाबा जेणेकरून पुढील जीवन प्रवास ऐकायला मिळेल. गाव आणि गोतावळा. खेड्यातील वैशिष्ट्यपूर्ण जीवनशैलीत वाढण्याचं भाग्य मला मिळालं. माथा कोकणात वसलेल्या माझ्या गावाला वारणा नदीनं तिन्ही बाजूंनी वेढा दिला आहे. चौथ्या बाजूला गवळोबाचा डोंगर शिवलिंगासारखा उभा आहे. हिरवीगार वनराई, ऊसाची शेती, मस्तवाल मल्ल, कुस्त्यांचे फड, शड्डूंचा आवाज, लेझमाच्या चाली, कोल्हापुरी बोली आणि मटणाचा रस्सा अशी माझ्या गावाची आणि गाववाल्यांची वैशिष्ट्य सांगता येतील. गावात ज्यांच्या घरी हट्टेकट्टे पुरुष त्यांचीच दहशत असायची. जत्रा, सण, उत्सव यामध्ये आनंदापेक्षा भावकीतील भांडणाचा जास्त प्रभाव असायचा. नांगरे व घोडे अशा दोन भावक्यांमध्ये असणारी असूया व ईर्ष्या गावाच्या ओहोटीचं मुख्य कारण होतं. या दोन भावक्या एकमेकांवर कुरघोडी करून एकमेकांची डोकी फोडायला नेहमी तयार असायच्या. एकमेकांकडं बघणं, थुंकणं यावरून काठ्या, कुऱ्हाडी बाहेर निघायच्या. आताच्या राजकीय कुरघोड्यातला पैशाचा वापर त्यावेळी नव्हता. देशमुख साहेब हे गावातील प्रभावी, प्रगल्भ व महत्त्वाकांक्षी राजकीय नेतृत्व. सुशिक्षित, मनमिळाऊ, प्रेमळ अशा देशमुख साहेबांचा गावावरच नव्हे तर तालुक्यावर पगडा होता. तरुण वयातच ते आमदार झाले होते. देशमुख कुटुंब जरी सरजामदार तरी त्यांना गावात राजकारण आडदांड नांगरे किंवा घोडे भावकीला सांभाळूनच करावे लागे. ज्यावेळी एक भावकी जवळ येई त्यावेळी दुसरी भावकी दुरावत असे. नांगरे भावकीचं पुढारपण आमच्या कुटुंबाकडे होतं. माझ्या आजोबांविषयी अनेक आख्यायिका ऐकायला मिळतात. माझा जन्म व्हायच्या अगोदरच त्यांचा मृत्यू झाला होता. ब्रिटिश राजवटीत पत्री सरकारच्या काळात त्यांनी अन्यायी फौजदाराला जमिनीवर लोळवून बुटानं मारलं होतं व अनेक महिने फरारी होते. आपलीच नामुष्की होईल म्हणून फौजदारानं खटला दाखल केला नव्हता. हा गुन्हा दाखल झाला असता तर त्यांना स्वातंत्र्य सैनिकाची पेन्शन आयुष्यभर मिळाली असते. पण आयत्या व फुकटच्या सवलतींचा त्यांना तिटकारा होता.
ज्या दिव्यात खैरातीचं तेल आहे त्या दिव्याचा उजेडही मला नको, असा त्यांचा बाज होता. त्यामुळे माझं नाव स्वातंत्र्य सैनिकांच्या यादीत घ्या म्हणून त्यांनी शासनाला कधीही अर्जफाटे केले नाही. आमचं कुटुंब अनेक अर्थानं जगावेगळं होतं. आजकाल सख्खे भाऊ एकत्र राहत नाहीत. आमच्या घरात मात्र आमचा व घरगड्यांचा गोतावळा गुण्या गोविंदानं एकत्र राहायचा. धोंडीराम नावाच्या एका मुलाला आजोबा शेतातील कामं करण्यासाठी घेऊन आले होते. त्याच्याबरोबर त्याचा मेहुणाही आला. दोघांची लग्न आमच्याकडेच झाली. दोघांना पाच पाच मुलं, त्यांची लग्न, असा जवळजवळ वीस ते पंचवीस लोकांचा गोतावळा झाला होता. आमचं सगळ्यांचं जेवण एका चुलीवरच व्हायचं. माझी आजी हा सारा गाडा प्रेमानं व जबाबदारीनं चालवायची. पूर्वी कुटुंब नियोजनाला महत्त्व नव्हतं, त्यामुळे घरोघरी भावंडांची क्रिकेटची नाही तर किमान बास्केटबॉलची टीम तयार व्हायचीच. माझ्या आजी आजोबांनाही सात अपत्य, पाच मुली, दोन मुलगे. वडिलांना आम्ही तात्या म्हणायचो. सलग चार मुलीनंतर त्यांचा जन्म झाल्यानं घराण्यातला पहिला मुलगा म्हणून त्यांचे जरा जास्त लाड झाले. काका मात्र सुरुवातीपासूनच अभ्यासाच्या प्रांतात असल्यानं जास्त काळ घरापासून दूर हॉस्टेलवरच राहिले. खरं तर ज्यावेळी काकांचा जन्म झाला होता तेव्हा ते वारफोड्यांच्या साथीला बळी पडले होते. तात्यांना त्यांचा संसर्ग होऊ नये म्हणून अनेक दिवस त्यांना पडवीमध्ये शेणाच्या उकिरड्यात ठेवले होते. पण काका या आजारातून बचावले. शिकून इंजिनियर झाले. पुण्यात चांगली नोकरी मिळाल्यावर तिथेच ते स्थायिक झाले. तात्या गोरेपान, शरीरानं धिप्पाड, त्यात पहिलवान. आजोबांनी तात्यांना जिद्दीनं कसदार मल्ल बनवलं होतं. कडव्या शिस्तीच्या आजोबांना तालमीतल्या तांबड्या मातीचं भलतं आकर्षण होतं. तात्यांच्या व्यायाम आणि खुराकावर त्यांचं कडवं लक्ष असायचं. सकाळी माझे वडील माळावर प्रातर्विधी करून आल्यावर शौचास कसं झालं हे प्रत्यक्ष तपासायला आजोबा जायचे. रोज तूप, थंडाई आणि शेलक्या आहाराचा रतीब असायचा. माझ्या पाचही आत्यांमध्ये तात्यांसाठी सकस आहार बनवण्याची स्पर्धा चालायची. दिवसभरात ते हजार जोर बैठका काढत आणि किमान एक ग्लास तूप रिचवत. गोरेपान तात्या आपल्या पिळदार दंडावर ज्यावेळी कुस्तीच्या फडात छड्ड मारत त्यावेळी भल्या भल्या मल्ल्यांची त्रेधा तिरपीट व्हायची. त्यांनी पहिलवानकीच्या नादाला लाग शाळेला लवकरच रामराम ठोकला. कुस्त्यांचे फड गाजवू लागले. तात्यांनी तिशी ओलांडली. काही केल्या त्यांना मुलगी पसंत पडत नव्हती. शेवटी वाट बघून धाकट्या काकांनी तात्यांच्या अगोदर आपला नंबर लावला. काकांचा वांगनिश्चय पुण्यात पार पडला. काकांच्याच लग्नात काकां काकींची मावस बहीण म्हणजे माझी आई तात्यांना पसंत पडली.
बारामतीला लग्नाची बोलणी पार पडली. गावाकडे लग्नाची जय्यत तयारी झाली. तीन दिवस चाललेल्या माझ्या आई तात्यांच्या लग्नात म्हणे पहिल्यांदा रथातून वरात निघाली होती. आमच्या गावाकडच्या आणि आईच्या माहेरकडच्या चालीरीती, संस्कार, आवडीनिवडी, जीवनपद्धती बऱ्याच अंशी भिन्न किंवा परस्पर विरोधी असायच्या. त्यामुळे तिचे घरात विशेषतः सासूबरोबर खटके उडायचे. माहेरी गरिबीची परिस्थिती असल्यानं आई माहेराहून फार काही घेऊन आली नव्हती. त्यावरून आईला बऱ्याचदा टोमणे ऐकायला लागायचे. त्यावेळच्या चालीरीतीप्रमाणे सगळ्या आत्यांची लवकरच लग्न झाले. सगळ्या आत्या बाळंतपणासाठी माहेरी येत. असा ग्रह होता की आमच्या जुन्या मातीच्या घरच्या मधल्या खोलीत बाळंतपण झालं की नक्की मुलगा होतो. आई पहिल्या बाळंतपणासाठी भांडून माहेरी गेली. सगळ्यांना मुलगा हवा होता, मात्र पहिली मुलगी झाली. तात्या तर मुलीला पाहायलाही गेले नाहीत. तिचं नावही सीमा ठेवण्यात आलं. सीमा म्हणजे बस, पुरे, अंत, यापुढे मुलगी नको. आईला या गोष्टीची खूप खंत होती. मी पोटात राहिलो त्यावेळीही आई माहेरीच बाळंतपणाला जाणार असा हट्ट धरून बसली. आजीचा विरोध असतानाही मला पोटात घेऊन माहेरी गेली. इकडे माझ्या गावी मात्र गल खलबतं सुरू झाली. आजीनं तात्यांच्या दुसऱ्या लग्नासाठी मुली पाहायला सुरुवात केली. कोतोली गावातली मुलगी जवळजवळ फायनलही केली. जर आता दुसरी मुलगी झाली तर तात्यांचं दुसरं लग्न लावायचं, म्हणजे मुलगा होण्याचा जास्त संभव व पर्याय निर्माण होतील. छोट्या आत्याला हे समजताच तिनं आईला पत्र लिहिलं. पत्र मिळताच घाबऱ्या गुबऱ्या माझी आई आठ महिन्यांच्या मला पोटात घेऊन धावत पळत सासरी आली. तिनं आमचं ग्रामदैवत निनाईच्या मंदिरात भरल्या पोटी ओटी भरली आणि साकडं घातलं. मला नांदण्याचा विश्वास दे माझे आई, मला विश्वास दे. आणि माझा जन्म झाला. आईनं माझं नामकरण विश्वास केलं. निनाबाईचा विश्वास. ही आहे माझ्या नामोत्पत्तीची कहाणी. माझ्यानंतर अजून थोडी प्रगती म्हणजे विकास झाला. आई तात्यांपेक्षा बारा वर्षांनी लहान होती. वयात मोठा फरक असल्यानं आईचं तात्यांसमोर फार काही चालायचं नाही. माझा जन्म झाला त्यावेळी आईनं मला पोलिओची लस टोचण्याचा आग्रह धरला. त्यावेळी अस्सल मल्लाची पैदाईश आहे, आजपर्यंत मी कधी अंगाला सुई टोचून दिली नाही, तर एवढ्या लहान मुलाला कशासाठी दंडावर डाग पाडून द्यायचा? म्हणून मला तात्यांनी कोणतीही लस देऊ दिली नाही. मी एक वर्षाचा होतो त्यावेळी मला पोलिओचा ताप चढला. तो उतरता उतरेना. गावच्या वैद्यानं सांगलीला घेऊन जाण्याचा सल्ला दिला. मला हुडाच्या बैलगाडीतून भर पावसात शिराळ्यात नेलं आणि तेथून एस टी बस पकडून सांगलीला. डॉक्टर करमरकरांनी त्यावेळी माझ्यावर वेळीच उपचार केला व मी अपंग होता होता वाचलो.
आईला त्यांनी त्यावेळी म्हणे सांगितलं होतं की तुमचा पोरगा नशीबवान आहे, वेळेवर आला म्हणून वाचला, नाहीतर जन्मभर अधूपणाचं ओझं घेऊन आयुष्य काढावं लागलं असतं. तो एक दिवस मोठा साहेब होईल. आई अभिमानानं हा किस्सा इतरांना सांगते. त्यावेळी तिचे डोळे पाणावून येतात. माझी I P एसमध्ये निवड झाली तेव्हा ती पेढ्यांचा पुडा घेऊन डॉक्टर करमरकरांना भेटायला गेली होती. डॉक्टर आता थकले आहेत. आईनं त्यांना वाकून नमस्कार केला व माझ्या पोराला तुम्ही वाचवलं म्हणून आज तो साहेब झाला, सगळी तुमची कृपा आहे, अशा शब्दात ऋण व्यक्त केलं. त्यावेळी त्यांनी मी माझं कर्तव्य केलं, सारं काही माऊलींची कृपा अशा शब्दात नम्र उत्तर दिलं होतं. आसपासच्या गावातील लोक बाजारहाटाला कोकरूडच्या बाजारपेठेत यायचे. शिवाय गावात दहावीपर्यंत शाळा होती. शाळेलाही आसपासच्या डो खेड्यातून मुलांचा लोंढा यायचा. माझ्या पाचही आत्या पाच मैलांच्या आतच दिलेल्या होत्या, त्यामुळे त्यांची मुलंही कोकरूडला शाळेत यायची. दुपारचं जेवायला, परीक्षेच्या वेळी राहायला आणि दिवाळीला व मे महिन्यांच्या सुट्टीत सगळी आतेभावंड आमच्याच घरी असायची. त्यामुळे या सगळ्या आतेभाऊ आणि आतेबहिणींच्या गराड्यात आम्ही तिन्ही भावंड वाढलो. सुरुवातीला सगळे आतेभाऊ व बहिणी वडिलांना मामा म्हणत असल्यानं आम्हीही त्यांना मामा म्हणून बोलावू लागलो. नंतर भावकीच्या प्रभावानं तात्या म्हणायला लागलो. सारा गाव व परिसर त्यांना आबा म्हणून बोलवायचा. आम्ही आईला आय आणि आजीला म्हाताराय अशी साथ घालायचो. आई व तात्यांनी कधी आम्हाला जवळ घेऊन बाबा, पप्पा किंवा शुद्ध आई किंवा आजी म्हणून हाक मारावी असं सांगितल्याचं मला आठवत नाही. काका मोठमोठ्या कंपन्यात चांगल्या पदावर काम करू लागले. पुण्यात त्यांनी स्वतःचा फ्लॅटही घेतला. पण शेतकरी भावाकडून कधीही जमिनीच्या वाट्याची किंवा जमिनीतील उत्पन्नाची त्यांनी अपेक्षा ठेवली नाही. काका कधीतरी कुटुंबातील एखाद्या गोड किंवा दुःखद कार्यक्रमाला यायचे. ते नेहमी सुटाबुटात असायचे. माझी चुलत भावंड इंग्रजीतच बोलायची. काका आम्हाला जवळ घ्यायचे आणि त्यांच्या बालपणातल्या संघर्षाचे प्रसंग सांगायचे. न्यूनगंड फेकून दिला की सगळे प्रश्न आपोआप सुटतात. स्वतःला कोणापेक्षाही कमी समजायचं नाही. झाकली मूठ सव्वा लाखाची ठेवायची असं करायचं नाही. कशाचीही भीती बाळगायची नाही असा सल्ला ते द्यायचे. त्यांचे शब्द प्रेरणादायी असायचे. भीती म्हणजे काय तर भविष्याची चिंता, अस्थिरता न स्वीकारणं. एकदा ती स्वीकारली की आयुष्य एखाद्या साहसी खेळासारखं बनतं.
कोणाचाही तिरस्कार करायचा नाही, असूया बाळगायची नाही. दुसऱ्यातला चांगुलपणा स्वीकारला नाही की असूया बनते आणि दुसऱ्यातल्या चांगल्या गुणांची कदर केली तर ती प्रेरणा बनते. कोणत्याही व्यक्तीला जर आपण कोणत्याही अटीशिवाय स्वीकारलं तर ते प्रेम बनतं आणि जर अटी शर्ती घातल्या की त्या व्यक्तीबाबत द्वेष तयार होतो. ज्या गोष्टी आपल्या हातात नाही त्या गोष्टीबद्दल त्रागा केला तर संताप निर्माण होतो व त्याच गोष्टी बदलू शकतो की बदलू शकत नाही हे शहाणपण आलं की सहिष्णुता तयार होते. काकांचे लहानपणाचे शहाणपणाचे बोल ऐकतच राहावं असं वाटायचं. त्यांच्यासारखं शिकून मोठं व्हावं, शहरात जावं, स्वतःचं नाव कमवावं असं सारखं वाटायचं. काका शिकायला सोबत नेतील असं सारखं वाटायचं. पण काका पाहुण्यासारखे यायचे, शहाणपणाचे चार शब्द सांगायचे आणि पाहुण्यासारखे निघून जायचे. जातेवेळी त्यांच्या फियाट गाडीचा उडलेला धुराळा आम्ही पाहत राहायचो.